नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. उद्या होणाऱ्या सहाव्या चरणाच्या मतदारसंदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. लोकसभा 2024च्या निवडणुकीचं संग्राम चालू आहे. उद्या देशातील 58 सीट जागेंमध्ये, सुमारे 8 राज्यातील 58 जागेमध्ये निवडणूक होणार आहे आणि या 58 जागेपैकी जवळजवळ दिल्लीमध्ये 7 जागा आहेत, पश्चिम बंगालमध्ये 8 जागा आहेत, उत्तर प्रदेशमध्ये 14 जागा आहेत, झारखंडमध्ये 4 जागा आहेत आणि ओडिसा 6 जागा आहेत. आणि अशा प्रकारे 8 राज्यातील 58 जागा यांची निवडणूक उद्या होणार आहे. आणि सहावं चरण ज्या पद्धतीने लोकांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे त्यावरून असं दिसतं आहे की भारतीय जनता पार्टी या ठिकाणी पिछाडीवर आहे, परंतु 58 जागामध्ये भारतीय जनता पार्टीचं कस या ठिकाणी लागणार आहे. प्रथम यूपीचा विचार करता यूपीमध्ये 14 जागा आहेत आणि या 14 जागामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे सहयोगी पक्ष आहे, मग निषाद पार्टी असो, अपना दल असो, यांची कसोटी आहे. 14 जागापैकी किती जागा भारतीय जनता पार्टीच्या इंडिया आघाडीला मिळतात आणि किती जागा इंडिया आघाडीला मिळतात हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीची लढत ही ममता बॅनर्जीशी आहे, तर हरियाणामध्ये अत्यंत चुरशीची होणारी काँग्रेस ची लढत हरियाणामध्ये होणार आहे आणि दिल्लीमध्ये आप केजरीवालची लढत या ठिकाणी 7 सीट आहे आणि एकदम 58 सीट आहेत आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी इंडिया आघाडीचा बहुतेक झुकता माप दिसून येत आहे. हरियाणामध्ये 10 पैकी 9 जागा बहुतेक भारतीय जनता पार्टी कमवण्याची शक्यता आहे. यूपीमध्ये 14 पैकी देखील 8 जागा हे गमावण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये पण तशीच परिस्थिती आहे. बघूया 58 जागामध्ये कशा प्रकारे लोक मतदान करतात आणि आतापर्यंत आलेला कल पाहता ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि इंडिया आघाडी विरुद्ध एनडीए आघाडी, भारतीय जनता पार्टी आघाडी अशी सरळ लढत आहे. आणि दलित मुस्लिम फॅक्टर, त्याचप्रमाणे नाराज अँटी इन्कम्बन्सी असलेली भारतीय जनता पार्टीच्या भांडवलशाही धोरणाच्या विरोधात जनता रस्त्यावर उतरलेली आहे. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे मतदान होत आहे ते आपल्याला दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.